ub. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. स्टॉपवर येईपर्यंत केतकी पूर्ण ओली चिंब झाली होती. हातातल्या छत्रीचा काही उपयोग होत नव्हता. वाऱ्याने ती उडू उडू पाहत होती. शिवाय एका ठिकाणची तारसुद्धा मोडली होती. मग वैतागून छत्री तिने बंद केली आणि बस स्टॉपच्या आडोशाला येऊन उभी राहिली. लागोपाठ दोन एकशे अडतीस नंबरच्या बस गेल्या. एरवी हीच बस पकडायला तिला धावपळ करायला लागायची. आज लागोपाठ दोन! यालाच म्हणतात दैव. कारण आज तिला इतक्यात ती बस पकडायची नव्हती. आज तिला राजन भेटणार होते. राजनना भेटायचं अस असायचं तेव्हा ऑफिसमधून निघतानाच ती पुन्हा एकदा केसांची हेअरस्टाईल करत असे, पफने पावडर लावत असे आणि तिच्या आवडीची मॅट लिपस्टिकसुद्धा. पण आज काही करायचा उत्साह नव्हता. आज तिची आणि राजनची भेट फक्त औपचारिकता होती. तीन वर्ष जीवापाड जपलेल्या नात्याचा आज शेवट करायचा होता. एका अर्थी ती संपूर्ण भिजली होती ते बरंच झालं होतं. केसांवरून, कपाळावरून पाण्याचे ओघळ वाहत होते. त्यातच तिचे अश्रू मिसळले होते. एका दृष्टीने बरंच झालं होतं. नाहीतर राजनच्या समोर अश्रू आले असते तर त्यांना ते आवडलं नसतं, सहनच झालं नसतं. आयुष्यभर त्यांनी अपराधाची टोचणी मनाला लावून घेतली असती. तिने चेहऱ्यावरचं पाणी रुमालाने टिपून काढलं. सोबत आपोआप डोळेही पुसले गेले. आता ओघळत होतं ते छत्रीचं पाणी. मोडक्या छत्रीचं. टप टप टप. आपलं आयुष्यही असंच, या मोडक्या छत्रीसारखं, या पाण्यासारखीच आयुष्यालाही दुःखाची गळती लागलेली. संपतच नाहीत ही दुःख. घाण्याला जुंपलेल्या बैलासारखं आपण फक्त कुटुंबाच्या भोवती गोल गोल फिरतोय. मानेवरचं ओझं खालीही ठेवता येत नाही आणि आता पेलवतही नाही. राजन आयुष्य राजन आयुष्यात आले तेव्हा कुठे सुखाची झालर लागल्यासारखी वाटली होती खरी, पण दुःखाच्या पडद्याला सुखाची झालर शोभते कुठे? दुःखाच्या त्या भाराने तिचीही उसवण उसवतच जाते आणि एक दिवस मग तीही गळूनच पडते. आयुष्यातली निदान एकतरी बाजू बरी असावी, पण छे, तेवढंही आपलं नशीब नाही. सगळं बालपण बैठ्या चाळीत गेलं. खरं तर गरिबीचे दु गरिबीचं दुःख नव्हतं. शेजार पाजारचे सगळेच तर गरीब होते. पण त्यांची मुलं आपल्यासारखी दुर्दैवी नव्हती. तिच्या शेजारी राहणारी तिची मैत्रीण अलका, तिचे बाबा आणि आप्पा दोघेही एकाच फॅक्टरीत काम करायचे. तिचे बाबा नवाच्या ठोक्याला घरी असायचे आणि आप्पा मात्र बाराच्या ठोक्यापर्यंत देशी दारूच्या अड्ड्यावर बसलेले. त्यांचा सगळा पगार दारू आणि जुगारात जायचा. दारूच्या व्यसनामुळे आणि जुगाराच्या त्या नादापायी सगळ्या घराचं वाटोळं झालं होतं. पण आप्पांना कशाचं काही सोयर सुतक नव्हतं. त्यांचं सुख त्यांच्या येणाऱ्या पगारात होतं आणि दुःख दारूच्या घोटाबरोबर रिचवलं जात होतं.
तसा कोणताही मोठा दुःखाचा पहाड त्यांच्यावर कोसळला नव्हता हं, पण व्यसन करण्यासाठी त्यांनी दुःखांची कारणं शोधून मात्र काढली होती. घरात त्यांची म्हातारी आई होती. मुलीचं लग्न, मुलाचं पुढचं शिक्षण, म्हातारी आई, बायकोची जबाबदारी ही एवढी कारणं व्यसनं करण्यासाठी पुरेशी होती. अर्थात या अनेक कारणांपैकी एकही कारण त्यांनी जबाबदारीने पूर्ण केलं नव्हतं, तेही तेवढंच खरं. एवढ्या वर्षात आईसाठी कधी साडी घेतली नव्हती की कधी गजरा आणला नव्हता. आजीची सेवा आई किंवा मीच करायचे. आप्पांचा पाहून धाकटा भाऊ राजेशसुद्धा अरेरावीने वागायला लागला होता. केतकीला जशी शिक्षणाची आवड होती तशी तिच्या भावाला राजेशला अजिबात नव्हती. मुलगा म्हणून आजी आप्पांचा तो लाडका होताच, पण आईने सुद्धा त्याला शेफारून ठेवलं होतं. आई धुण्या भांड्या भांड्यांचं काम करायची. सगळं जेवण केतकीलाच करायला लागायचं, पण राजेशला जेवण गरम करून सुद्धा द्यावं लागायचं. म्हणून किती वेळा शाळेतही जायला तिला लेट व्हायचा. पण तिच्या शिक्षणाची पर्वा कुणाला नव्हती. ती थोडीफार शिकली तर लवकरात लवकर कुठेतरी तिने नोकरी करावी आणि मग सगळा पगार घरी आणून द्यावा असं आप्पांना वाटायचं. त्यांच्या ओळखीने फॅक्टरीमध्ये पॅकिंगसाठी तिला काम मिळालं. तिने दोन तीन वर्ष तिथे काम केलं. शिकली होती म्हणून पुढे बढती झाली. फॅक्टरीमध्ये आप्पा दारू पिऊन येत असत. मॅनेजर वाटेल तसं बोलून त्यांचा अपमान करे. आपल्यासमोर आपल्या वडिलांचा एवढा अपमान होतो हे पाहणं खरंच त्रासदायक होतं. अगदी आप्पांचं वागणं चुकत असलं तरीही आपल्यासमोर त्यांना कोणी घालून पाडून बोलतंय हे तिला पाहवत नसे. शेवटी ती नोकरी सोडून एका कंपनीत डेटा एंट्रीची नोकरी मिळवली. नोकरी करता करता कॉलेज कसं बसं पूर्ण केलं आणि मग दुसरीकडे अकाउंट सांभाळण्याची नोकरी मिळाली. पहिल्या दोन नोकरींपेक्षा हा पगार बरा होता, पण काम खूप होतं. दोघांचं काम एकटीने हँडल करत होती ती. घरी आल्यानंतर सुद्धा आयतं हातात काहीच पडणार नव्हतं. ती दमून आली म्हणून कधी आप्पा चार प्रेमाचे शब्द तिच्याशी बोलले नाहीत की आईने चहा बिस्किट देऊ का म्हणून विचारलं नाही. तिने मुकाट्याने यावं, कपडे बदलावे, हातपाय धुवावेत, स्वतःचा चहा स्वतः करून घ्यावा आणि मग पुढच्या जेवणाला लागावं. रात्री भांडी घासून ठेवावीत, सगळ्यांच्या गाद्या घालाव्यात. गादीवर पाठ टेकली की मग बंधुराजे गाव उंडारून घरी येणार. कूस बदलता बदलता आई म्हणायची, दे ग पटकन त्याला जेवण गरम करून दे, उपाशी असेल. तेव्हा केतकीला भयंकर चीड यायची. सकाळपासून मी मरमर करते, मला पाण्याचा घोटही कुणी विचारत नाही आणि हा गाव भटकून आला तरी त्याला जेवण गरम करून द्यायचं. पण उलट बोलायची सोय नव्हती. एका आई एकदा आईबाबांच्या भांडणात ती मध्ये पडली होती तेव्हा आप्पांनी तिच्या पायावर गरम पळीचा चटका दिला होता. ती भीती आत्ता आत्तापर्यंत मनात होती. पण जशी ती कमावती झाली आणि आप्पा बिछाण्यावर आडवे झाले तेव्हापासून त्या भीतीची जागा रागाने आणि द्वेषाने घेतली होती. अलीकडे राजेशचं दारू पिणं पण वाढलं होतं. एक दोनदा नोकरी लागली, पण कामात चुका करत असल्यामुळे आणि उशिरा कामावर जात असल्यामुळे त्याला का कामावरून कमी करण्यात आलं होतं. अलीकडे आईलासुद्धा काम झेपत नव्हतं म्हणून तिनेही घरकामं सोडली होती. घर चाललं होतं ते केतकीच्या जीवावर, पण तेही किती दिवस चालणार होतं? तिचंसुद्धा लग्नाचं वय झालंच होतं की.
मागे मामाने एक दोन स्थळं सुचवली होती, पण तेव्हा आप्पांनी चक्क नकार दिला होता. मुलगी अजून लहान आहे, इतक्या लवकर लग्नाची घाई कशाला, असं म्हणाले होते. तेव्हा आप्पांना आपली किती काळजी आहे या भ्रमात केतकी होती. पण मग हळूहळू कळायला लागलं, आप्पांना आपली नाही तर आपल्या पगाराची काळजी आहे. लग्न करून गेल्यानंतर त्यांच्या हातात मिळत असणारा पगार तिकडे जाणार, मग घर कसं चालणार ही खरी काळजी होती. तेव्हापासून उरलं सुरलेलं प्रेमसुद्धा आटलं होतं. या सगळ्या माणसांबरोबर आपण फक्त कर्मबंधनाने चिकटलो आहोत. प्रेमाचं नातं ते नाहीच. आपल्याला होईल तेवढं त्यांचं करायचं, कर्तव्य म्हणून, बस, असं तिच्या मनाने पक्कं ठरवलं. कधी कधी आईचं थोडं वाईट वाटायचं. आयुष्यभर तिने फक्त कष्टच केले. तिच्याच पगारावर घर चालायचं. दोघांची शिक्षणंसुद्धा तिच्या पगारावरच झाली. एवढं करून आप्पांची बोलणी आणि मार रोज खावा लागायचा. आयुष्यभर आजी आईला नको नको ते बोलली, पण मरेपर्यंत सेवा मात्र करून घेतली. कधी कधी चहाचा पेला घेऊन त्या दोघी मायलेकी अंगणात बसायच्या. चहा घेऊन झाल्यानंतर आई कधीतरी तिला केसांना तेल लावून द्यायची. तेव्हा आई म्हणायची, केतकी, माझं नशीब तर फार खराब निघालं गं. निदान तुझं तरी भाग्य चमकलं पाहिजे. मागे मामा एक दोन बरी स्थळं घेऊन आला होता, पण आप्पांनी धुडकावून लावली. आता एखादं चांगलं स्थळ बघून तूही लग्न करून घे हां. आता आप्पांचं काही चालणार नाही. स्वतःचंच त्यांना होत नाही धड. ते एकीकडे आणि दुसरीकडे हा राजेश. मुलगा निपजला तोही असा कृतघ्न. कमवायची तर अक्कल नाही, गमवायला मात्र पुढे. एक नोकरी नीट पकडणार नाही. नुसती धर सोड वृत्ती. महिना दोन महिना नोकरी करेल, पगार घेईल आणि मग सगळे पैसे व्यसनात उडवून टाकेल. माझ्याच्याने पण आता फार कामं होत नाहीत. म्हणून वाटतं डोळे मिटायच्या आधी तुझं लग्न व्हायला हवं. मी जर आप्पांच्या आधी मेले ना तर या घरात खितपत पडशील गं तू, असं म्हणून ती डोळ्याला पदर लावत असे. कधीकधी केतकीला वाटायचं आईला राजनबद्दल सगळं सांगून टाकावं, पण कसं सांगणार? घरात आधीच किती प्रॉब्लेम्स होते आणि त्याच्या घरात तर अजून वेगळेच प्रॉब्लेम्स. घरात त्यांची आई आजारी, मोठ्या बहिणीचा घटस्फोट होऊन ती त्यांच्याकडे राहायला आलेली. स्वतःचं घर नाही, भाड्याच्या घरात राहत होते. नोकरी अजूनपर्यंत कशीबशी टिकली होती. मार्केटिंगच्या जॉबचं काही खरं नसतं. टार्गेट अचीव्ह केलं नाही तर पगार नाही. नोकरी जाईल की काय अशी टांगती तलवार डोक्यावर. राजन सेल्स डिपार्टमेंटमध्ये होते. सेल्समॅन म्हणून काम करायचे. त्यांचे प्रोडक्ट घेऊन ते जेव्हा केतकीच्या कंपनीत आले होते तेव्हा त्यांची आणि तिची ओळख झाली होती. कामाच्या निमित्ताने भेटी होत राहिल्या. ओळख वाढली, मैत्री झाली, प्रेम झालं. दोघांच्या खांद्यावर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या एवढ्या होत्या की दोघांनाही फुरसतमध्ये हॉटेलमध्ये जाऊन जेवण घेण्याइतपत वेळ किंवा पैसा कधीच जमवता आला नाही. त्यांची भेट व्हायची ती चहाच्या टपरीवर. नाक्यावरच्या चहाच्या टपरीवर दोघं भेटायचे. दोन कटिंग चहा घ्यायचे. चहा घेऊन झाला की समोरच्या बागेच्या कट्ट्यावर बसून राहायचे.
खूप गप्पा मारायचे. लग्न झाल्यावर ना आपण इथे फिरायला जाऊया, अशी खरेदी करूया, तसं मंगळसूत्राचं पॅटर्न करूया, शेरवानी कोणती घेऊया, असं सगळं स्वप्नरंजन करायचे आणि त्याच स्वप्नांच्या खुशीत आपापल्या झोपडीत सत्यात परत यायचे. ओळख होऊन तीन वर्ष झाली होती. यावर्षी केतकीला तिसावं लागलं होतं. राजनसुद्धा पस पस्तीशीला पोहोचलेले. दोघांच्याही लग्नाचं वय झालेलं, खरं तर उलटून गेलेलं. पण त्यांनी आता लग्न करावं याची अनुमती घरातल्या परिस्थितीकडून काही मिळत नव्हती. लग्न करून बायकोची जबाबदारी घेण्याइतपत राजन कमवत नव्हते आणि लग्न करून सासरी गेल्यानंतर घरी आई, आप्पा आणि राजेश काय खाणार या चिंतेमुळे लग्नाचा विषय काढायला केतकी धजावत नव्हती. प्रेमाचं असलं म्हणून काय झालं? हे असं नातं किती लोंबकळत ठेवायचं? त्याला कधी ना कधीतरी तडीस न्यावंच लागतं. गेल्या आठवड्यात मामा घरी आले होते. त्यांनीच लग्नाचा विषय काढला. हे बघ ताई, केतकीला आता तिसावं लागेल. नव्या नवरीमध्ये लागतो तो कोवळेपणा आता गेला. आता तिचं लग्न जमणं खरंच कठीण आहे. वाईट वाटून घेऊ नकोस, पण सत्य हेच आहे. केतकी आता निबार दिसू लागली आहे. डोळ्याखाली काळं आलंय, अंग सुटलंय, काळे केस आता राखाडी होऊ लागलेत. आता लग्न जमवणं कठीण आहे. पण माझ्या ओळखीचं एक स्थळ आहे. हिच्या म्हणजे तुझ्या वहिनीच्या नात्यातलं आहे. तिचा दूरचा मामे भाऊ. गेल्या वर्षी अचानक बायको गेली. तापाचं निमित्त झालं आणि दोन मुलं मागे टाकून भरल्या संसारातून उठून गेली. घरची शेती आहे, किराणा मालाचं दुकान आहे, परिस्थिती पण बरी आहे. हिने आपल्या केतकीबद्दल त्याच्या आईला विचारलं. त्या म्हणाल्या, मुलगी चांगली असेल तर बाकी आमची काही अपेक्षा नाही. आपल्याला फक्त मुलगी आणि नारळ एवढंच द्यायचं आहे. लग्नसुद्धा साधं देवळातच करू. चालणार असेल तर पहा, हा मुलाचा फोटो, असं म्हणत मामा कौतुकाने फोटो दाखवू लागले. पंचेचाळीसच्या पुढच्या माणसाला मुलगा म्हणून संबोधणं हे त्यांच्या वाकचातुर्याचं उत्तम उदाहरण होतं. टक्कल पडलेलं, अंगाने बऱ्यापैकी स्थूल, दोन मुलांच्या बापाशी केतकीचं लग्न लावून द्यायचं असा विचार क्षणभर आईच्या मनात आला असावा. पण दुसऱ्याच क्षणी मनात भीती दाटली. आता वेळ काढला आणि पुढे हिचं जमलं नाही म्हणजे आयुष्यभर अशीच राहील. आई एवढा विचार करत असतानाच मामा पुढे म्हणाले, अगं ताई, तुमच्या भविष्याचा विचार करूनच सांगतोय. मुलगा चांगला आहे. तिकडची मंडळी म्हणाली, तिकडची परिस्थिती गरीब असली तर महिन्याला काही ना काही आम्ही मदत करू. शिवाय तो मुलगाही म्हणाला की सासरेबुवांची ट्रीटमेंटसुद्धा करून द्यायला आम्ही तयार आहोत. एवढं मोठं आ आमिष दाखवल्यावर आईला अजून काय हवं होतं? तिने आनंदाने होकार भरला. त्या दिवसापासून केतकी तुटली, आतून खचली. एकीकडे प्रेम, दुसरीकडे घरची जबाबदारी. मामाने सुचवलेलं स्थळ निवडलं असतं तर घरच्यांची काळजी मिटणार होती, पण त्यात प्रेमाची आहुती मात्र जाणार होती. त्या स्थळामुळे लग्नानंतरही आईला घर खर्चासाठी पैसे मिळणार होते. आप्पांची ट्रीटमेंट होणार होती. विचारांच्या चक्रातून बाहेर पडते न पडते तो समोर राजन दिसले. वाऱ्याच्या जोराने त्यांची छत्री उडत होती. अगदी त्यांच्या छत्रीचीही तार पूर्ण मोडली होती. त्यामुळेच मुसळधार पावसात ते पूर्ण भिजून गेले होते.
कशीबशी त्यांनी मोडकी छत्री सावरली. घाईघाईने ते स्टॉपवर पोचले. खूप उशीर झाला का? स्टॉपच्या आडोशाला येत त्यांनी विचारलं. नाही, तेवढा नाही, ती म्हणाली. टपरीवर जाऊया का? असंही आता संपूर्ण भिजलोय. गरम चहा घेतल्यानंतर बरं वाटेल थोडं. त्यांनी विचारलं. तिने मानेने होकार दिला. चालता चालता तिचा पाय शेवाळावरून घसरला आणि पटकन त्यांनी सावरलं. चप्पल तुटली आहे ना? का बदलत नाही? थोडा पाऊस ओसरला की आजच्या आज घेऊन टाकूया. तिने त्यांच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात पुन्हा एकदा अश्रू दाटले. बहुतेक त्यांच्याही आले असावेत. त्यांनी पटकन मान फिरवली. पावसाचं पाणी आता जिथे तिथे भरू लागलं होतं. पाऊलभर पाणी भरलं. पाय उचलून उचलून टाकावा लागत होता. तिने त्यांचा हात घट्ट धरला होता. आयुष्याच्या वादळात आणि दुःखाच्या पावसात सुद्धा हाच हात आणि हीच साथ अशी घट्ट धरता आली असती तर किती बरं झालं असतं. टपरीवर आज विशेष गर्दी नव्हती. रेनकोट घालून चहावाला सुद्धा कुडकुडत कोणत्या तरी गिऱ्हाईकाची वाटच पाहत होता. या या साहेब, दोन कटिंग करू ना? कर रे, पण आज चहा चहा काचेच्या ग्लासात देऊ नकोस बरं, कागदाच्या कपात दे. समोर ती लायब्ररी आहे ना, त्याच्या आडोशाला जाऊन थांबतोय. चहाचा कप सावरत समोरच्या लायब्ररीच्या आडोशाला ते दोघे जाऊन उभे राहिले. लायब्ररीसुद्धा आता बंद झाली होती. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ तशी नव्हती. बोलायला थोडा वाव मिळणार होता. चहाचे दोन घोट घेतल्यानंतर थंडी थोडी कमी झाली. दोघेही मग लायब्ररीच्या पायरीवर जाऊन बसले. काय ठरवलं मग? तिने विचारलं. काय ठरवणार? ठरवण्यासाठी पर्याय लागतात. आपल्याकडे पर्याय आहेच कुठे? प्रश्नाचं उत्तर प्रश्न थोडीच असतं. तुझ्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही. आहेत ते फक्त प्रश्न, तेही न सुटणारे. तुझ्याशी लग्न केलं तर तुला आगीतून फोफाट्यात टाकण्यासारखं आहे. घरी आई आजारी, मोठी बहीण तिच्या मुलासोबत येऊन घरी राहिलेली. गेल्या दोन महिन्यापासून भाडं थकलेलं. पाहिजे तसा सेल होत नाही म्हणून रोज मॅनेजर साहेब नोकरीवरून काढून टाकायची धमकी देतात. त्यात आणखीन तुला संकटात कसं टाकू गं? केता, कधी कधी मला वाटतं माझ्यासारख्या भिकार माणसांनी प्रेम, लग्न, संसार ही अशी स्वप्न पाहूच नये. बोलता बोलता त्यांचा आवाज दाटला. अहो, पण पती म्हणून दुसऱ्या कुणाला स्वीकारायला माझं मन तयारच होत नाही हो. फक्त घरच्यांची सोय झाली म्हणून कुणाच्याही हाताने माझ्या गळ्यात मंगळसूत्र कसं मी बांधून घेऊ? रडत रडत ती म्हणाली. अगं मला कळत का नाही? पण मंगळसूत्राचे मणी नुसते मणी नसतात गं. ती एक जबाबदारी असते. पत्नीच्या सुखाची, सुरक्षेची, आनंदाची. ती मी कशी पूर्ण करू? असं वाटतं मी असमर्थ आहे. तुला जे स्थळ आलं आहे ते बिजवर आहे. ते ऐकून तर हृदयाची नुसती शकलं झाली माझ्या. कुणी तुझ्या तोडीचा मुलगा असला असता तर तुझ्या आनंदासाठी, सुखासाठी मनावर दगड ठेवून मी स्वतः बाजूला झालो असतो.
पण आता दूर तर व्हावंच लागणार आहे. पण दूर होताना भयंकर त्रास देखील होणार आहे. अशा माणसाबरोबर तू तुझं आयुष्य कसं काढणार, कसा संसार करशील असा विचार मनात येतो आणि मग स्वतःचीच कीव करावीशी वाटते. स्वतःचीच लाज वाटते. बायकोला न सांभाळू शकणारा मी पुरुष कसला? बोलता बोलता त्यांचा आवाज कापरा झाला. अहो, असं नका ना बोलू. तुमच्या अशा बोलण्याने दुःखावर अधिकच डागण्या दिल्यासारखं होतं. मी तिथे लग्न करून जावं अशीच तुमची इच्छा असेल तर मग तसंच होऊ दे. फक्त तुम्ही त्रास करून घेऊ नका. स्वतःची काळजी घ्याल, वचन द्या मला. जोपर्यंत वचन देत नाहीत ना तोपर्यंत माझं चित्त थाऱ्यावर राहणार नाही. मन सतत तुमच्याकडे ओढ घेत राहील. तिचं बोलणं ऐकून त्यांनी आपल्या हाताने तिचा हात घट्ट धरला. मला क्षमा कर. तुझं स्वप्न मी पूर्ण करू शकलो नाही. आपलं प्रेम हे असं अर्धवटच राहिलं. पण काय करू गं? लग्नाचा विचार जरी केला तरी त्यात तुझी पर फरफट होणार हे स्पष्ट दिसतंय. पुढच्या महिन्यात भाडं भरलं नाही तर घरही रिकामं करावं लागेल. कुठेतरी स्वस्तात झोपडी बघतोय. तुला तिथे कसं घेऊन जाऊ? तो म्हणाला. माझं काही नाही हो. तुमच्याबरोबर झोपडीतसुद्धा मी आनंदाने संसार करू शकेन. पण माझ्या घरातल्यांचा विचार येतो. घरातल्यांचा खर्च, आप्पांचं ऑपरेशन, ट्रीटमेंट, असं वाटतं त्यांना असंच मागे टाकून मी कशी बाहेर पडू? काही सुचत नाही. कोणताही गुन्हा न करताही उगीच अपराधी असल्यासारखं वाटू लागतंय. आपण तिला काहीच मदत करू शकत नाही यामुळे तो आणखीनच हतबल वाटू लागला. तिच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणाला, आता दुसरा काही मार्ग नाहीच ना? तिने मानेने नाही असं सांगितलं. चला मग, आज आपली शेवटची भेट. पुन्हा कधी भेटणं होईल न होईल, दिसणंही होईल न होईल, काय माहीत. तू फक्त आनंदी आणि सुखी राहायला हवीस. बाकी मला काही नको. तिने त्याचा हात हातात घेतला. ती रडवेली झाली. मी पुन्हा एकदा आणि शेवटचं म्हणते, स्वतःला जपा, काळजी घ्या. निदान आपल्या प्रेमासाठी, माझ्यासाठी. त्याने उसनं हसू आणलं आणि म्हणाला, हो, नक्कीच. आता अंधारलंय, निघायला हवं. त्याने खिशातला रुमाल काढला. तिच्याकडे दिला. चेहरा पुसून घे. तो रुमाल पिळत ती म्हणाली आणि हसली. अहो, माझ्या चेहऱ्यापेक्षा तुमचा रुमालच जास्त ओला आहे. तोही हसला. हो, खरंच. निघूया? तो उठला. ओले ते अंग झाडत त्याने पुन्हा एकदा मानेला हिसका दिला. केसातलं सगळं पाणी निथळलं. तिने सुद्धा तिची वेणी झटकली. ओढणी कडेकडेने पिळून घेतली. पावसाचा जोर थोडा कमी झाला. ते दोघं उठणार तेवढ्यात फडफडणारा एक पक्षी, छोटा पक्षी त्यांच्या पायापाशी येऊन पडला. वाऱ्याने, थंडीने तो बहुतेक कुडकुडत असावा. अरे अरे, काय झालं या पक्षाला? पक्षाकडे पाहत केतकी उद्गारली. बहुतेक थंडीने गारठलाय बिचारा.
झटकन राजनने स्वतःचे ओले हात झाडले. एकमेकांवर घासले. थोडी उष्णता वाटली. त्या हातानेच त्यांनी पक्षा पक्षाला उचललं. तो पक्षी अजून जिवंत होता. ऐक ना, माझ्या ऑफिसच्या बॅगमध्ये एका पिशवीत एक दोन कागद असतील, ते दे ना. तिने पटकन कागद काढून त्यांच्याकडे दिले. त्यांनी त्या पक्षाला कागदावर ठेवलं. थोडीशी ऊब मिळाली तेव्हा पक्षाने हलके हलके पंख फडफडवले आणि अलगद आवाजात कुई कुई असा आवाज केला. पक्षी अजून जिवंत आहे पाहून दोघांना बरं वाटलं. पण दुसरी आश्चर्याची अशी गोष्ट घडली की तसाच कुई कुई आवाज करत दुसरा एक पक्षी पहिल्या पक्षाच्या शोधात तिथपर्यंत येऊन पोचला. कठड्यावर बसला. कागदावरच्या पक्षाकडे पाहून तो तिथेच गिरट्या घालू लागला. अहो, बहुतेक ही कागदावरची पक्षीण आहे आणि गिरट्या घालतोय तो पक्षी. त्याला तिची काळजी वाटतेय. तो पक्षी कागदासहित पायरीवर ठेवत राजनने पुन्हा एकदा हात घासले. उष्णता निर्माण झाली. त्या पक्षाला ऊब दिली. यावेळेस पक्षाला जरा आणखीन बरं वाटलं असावं. अधिक फडफड झाली. राजनने पुन्हा पुन्हा तीच क्रिया केली आणि मग त्या पक्षाने धडपडत पायावर उभं राहत एक छोटी गिरकी घेतली आणि आपल्या जोडीदाराबरोबर जाऊन पंख हलवले. दोघांचेही पंख एकमेकांना भिडले आनंदाने आणि मग दोघेही भुरकन उडून गेले. कुठल्या तरी झाडाच्या फांदीच्या आडोशाला जाऊन बसले. राजन आणि केतकीला खूप आनंद झाला. दोघेही त्या पक्ष्यांकडे कौतुकाने पाहू लागले. तेवढ्यात मागून कुणाचा तरी आवाज झाला, साहेब. चहावाला होता. त्याच्या हातात कागदाचं एक पुडकं होतं. ओ साहेब, हे घ्या, वडे आहेत यात, गरमागरम खाऊन घ्या. बायको ना गरमागरम वडे तळत बसले तिथं. म्हटलं तू दोन तुम्हाला घेऊन जातो. राजन आणि केतकीलाही भूक लागलीच होती. पण त्याआधी पैसे देण्यासाठी राजनने खिशात हात घातला. नको नको साहेब, आज पैसे नकोत. आज माझ्याकडून छोटीशी भेट. अहो सकाळपासून धंदाच झाला नव्हता साहेब. पण मगाशी तुम्ही दोघं चहा घेऊन गेलात, त्याच्या पाठोपाठ खूप गाड्या थांबल्या आणि खूप विक्री झाली. संध्याकाळी बायको वडे तळायला इथंच येते. अजून गाडीपाशी गर्दी आहे बघा. मी येतो हां. ती बिचारी एकटी काय काय करील. मदतीला एकाला एक असलं ना तर प्रॉब्लेम बी लवकर सॉल्व्ह होतात. ती वाट पाहत असेल माझी. येतो मी. तुम्हाला तेवढे वडे द्यायला आलो होतो. घ्या घ्या. असं म्हणत त्याने वडे राजनकडे दिले आणि पळत पळत चहाच्या टपरीपाशी तो गेला. बायको वडे तळत होती. तो प्लेट भरत होता. मध्ये मध्ये दोघांचं हसणं बोलणं चालूच होतं. राजन आणि केतकी क्षणभर तिथे उभे राहून त्या जोडप्याकडे पाहत राहिले. काय हो, या दोघांना जमतंय ते आपल्याला का जमू नये? एकमेकांच्या साथीने ते आनंदाने संसार करतातच आहेत की. ही तर माणसं, पण मघाच्या त्या पक्ष्यांचं पहा. पक्षाची साथ त्याच्या जोडीदाराने कुठे सोडली? आपल्या पक्षिणीसाठी तो पक्षी घिरट्या घालत राहिलाच की. तिच्या पंखात बळ येईपर्यंत तो तिथेच थांबला. त्याने कुठे साथ सोडली तिची? कोणत्या तरी भलत्याच आवेगात ती बोलत राहिली.
नाही. मग आपण आपलं प्रेम का सोडायचं? अहो, हा निसर्गातला पाऊस पहा. काही क्षणांपूर्वी धो धो कोसळत होता. सुसाट वारा सुटलेला. जिकडे तिकडे पाणी साचलेलं, तुडुंब भरलेलं, सगळ्यांना सळो की पळो करून सोडलेलं. पण आता झालाच की शांत. तसंच आपल्याही आयुष्यातला पाऊस कोसळेल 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 आणि मग केव्हा तरी शांत होईलच ना? तोपर्यंत वाट पाहूया. वाऱ्याचे तडाखे सहन करूया. वाऱ्याचे तडाखे बसतील, पावसाची झळ लागेल, अगदी दुःखाने ओले चिंबही होऊ, थंडीने कुडकुडूसुद्धा, पण एकमेकांची साथ आता सोडायची नाही हं. कारण त्या साथीतच प्रेमाची, मायेची, आपलेपणाची ऊब आहे. तुम्ही ती ऊब त्या पक्ष्याला दिली म्हणून तो पक्षी उडाला, मरता मरता जगला. मग ती ऊब माझ्या वाटेला का नाही? दुसरं कुणाचं तरी होऊन मरण्यापेक्षा तुमच्या प्रेमाच्या उबेने मी जगेन. मला खात्री आहे, तुमच्या मायेच्या उबेने सगळ्या संकटांना पार करून मी पुन्हा उभी राहीन आणि पंख फडफडवत भरारीसुद्धा घेईन. फक्त तुमची मला साथ हवी. घरातल्यांचं करता करता आयुष्याची तीस वर्ष अशी निघून गेली. आप्पांनी आम्हाला जन्म दिला, फक्त जन्म दिला आणि दिलं वाऱ्यावर सोडून. आम्हाला उपाशी ठेवून त्यांनी त्यांच्या आयुष्याची मजा केली. जुगार खेळला, दारूच्या आहारी गेले. स्वतःच्या कर्माने त्यांनी ही स्थिती ओढावून घेतली. मग त्यांच्या आजारपणाची जबाबदारी माझी एकटीची कशी? आता ते जगावेत म्हणून मी मरायचं? नको असलेल्या पुरुषाच्या आणि संसाराच्या होळीत स्वतःची आहुती द्यायची? माझ्या सुखाचा बळी देऊन मी तर सुखी राहू शकणारच नाही. मग घरच्यांना तरी कसं सुखी करू शकेन? जिथे माझ्या सुखाचं, आनंदाचं भांडं रितं असेल तिथे मी त्यांच्या ओंजळीत सुख कसं टाकणार? नाही नाही, माझं तर ठरलंय. मी लग्न करणार ते तुमच्याशीच, बाकी कुणाशीही नाही. जे प्रॉब्लेम्स येतील ते पाहून घेऊ, सोडवू एकत्र. तुम्ही बसा इथे. आता मी काय सांगते ते ऐकायचं आणि तसंच करायचं. तुम्हाला ड्रायव्हिंग चांगलं येतं. आमच्या सरांना एका चांगल्या ड्रायव्हरची गरज आहे. त्यांचा ड्रायव्हर नुकतीच नोकरी सोडून गेलाय. मी आजच त्यांच्याशी बोलते. तुम्ही आहे ती नोकरी सोडून द्या पाहू आणि त्यांच्याकडे नोकरी धरा. आधी ते टार्गेट अचीव करायचं टेन्शन तुमचं कमी होईल. पुढच्या महिन्याला व्यवस्थित पगार येईल. आधी भाडं देऊन टाका. आमच्या इथे जवळच एक नवीन टॉवर होतंय. माझ्या आईला पोळी भाजीचं काम जमेल. तिला ते आवडतं देखील. तशी दोन तीन कामं मी शोधून देते तिला. आता राहिला प्रश्न आप्पांच्या ट्रीटमेंटचा. राजेशची ना एक सोन्याची चेन आहे, ती मी लपवून ठेवली आहे. मागे आईनेच ती त्याच्यासाठी बनवून घेतली होती. आईशी बोलते, तिची इच्छा असेल तर ती विकून त्यांची ट्रीटमेंट करता येईल आणि जर तशी तिची इच्छा नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. राजेशची जबाबदारी मी घेऊ शकेन, पण त्याच्या व्यसनांची, छानछवकीची जबाबदारी माझी नाही. त्याला घरी राहायचं असेल तर त्याने व्यवस्थित राहावं, छोटी मोठी कामं करावीत, नाहीतर घरातून त्याचं खाणं पिणं बंद. ती निग्रहाने भराभर काहीतरी बोलत होती, पण जे बोलत होती ते छान बोलत होती. राजन आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिला.
खरंच गं, दुःखाच्या, निराशेच्या धारांमध्ये आपण इतके चिंब भिजलो की या कोणत्याच शक्यतांचा आपण विचार देखील केला नाही. संकटाच्या वादळवाऱ्याला घाबरून परिस्थितीसमोर मान तुकवून टाकली. जसं तू म्हणतेस तसा मीही काही विचार करतोय आता. मी सुद्धा ताईला सांगणार आहे की बाई गं, तू एखादी नोकरी कर. काही नाही तर ऑफिसला जाणाऱ्या लोकांच्या पोळीभाजीचे डबे तरी कर, नाहीतर बेबी सिटिंग चालव. तिचंही असंच झालंय. भाऊ कमवतोय ना, मग आपण कशाला हातपाय हलवायचे? अशा विचाराने तीही निष्क्रिय झालीय. पण आता तसं नाही चालणार. सगळ्यांनी थोडी थोडी जबाबदारी घ्यायलाच हवी. दुसऱ्यांच्या प्रॉब्लेमसाठी, दुःखांसाठी आपण आपल्या सुखाची, प्रेमाची, आनंदाची तिलांजली द्यायची नाही. जबाबदारी घेणं ठीक, पण ती घेणं म्हणजे आपल्या आयुष्याचा बळी देणं नाही. आणि आता जी काही जबाबदारी घ्यायची आहे ती दोघं मिळून घेऊया. त्याने तिचा हात घट्ट हातात धरला. दोघंही उठले. अहो, आधी त्या ब्रिजवरच्या दुकानात जाऊन तुमच्या छत्रीची तार नीट बसवून घेऊया हं. कधीपासून मोडकी छत्री वापरतात? तो हसला. आणि ऐक गं, मग पुढे जाऊन तुझ्यासाठी नवीन पावसाळी चप्पल देखील घेऊ. तुटलेलीच वापरतेस आणि मग घसरतेस, पडतेस. तो म्हणाला. पडे नाका आणि घसरे नाका. आता सावरायला तुम्ही आहात ना? दोघेही हसले. त्याने तिच्या खांद्यावर अलगद हात ठेवला. त्याच्या स्पर्शाच्या उबेने ती मोहरून निघाली. बाहेर अगदी वातावरण गार पडलं होतं, पण तरीही तिला छान वाटत होतं. त्याच्या मायेच्या, प्रेमाच्या स्पर्शाची ऊब तिला अंतर्बाह्य सुखावत होती.